नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या सक्सेस डिजिटल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत TETचा मागच्या लेक्चरमध्ये सिलेबस पाहिला आपण, त्यानंतर TETचे हे फ्री लेक्चर नंबर 2 आहे. असे सर्व अभ्यासक्रम आपला TETचा आपण फ्रीमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज नोटिफिकेशन येत राहील. आता सर्वात प्रथम जो आज आपण टॉपिक पाहणार आहोत Marathi या विषय, हा आजपासून सुरुवात करणार आहोत. सर्व विषयाचे लेक्चर आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. तर आज आपला मराठीचा पहिला टॉपिक आहे वाक्याचे प्रकार. सर्वात महत्त्वाचा टॉपिक हा TETसाठी प्रत्येक वर्षी पेपर 1 आणि पेपर 2 साठी दोन्ही पेपरसाठी हा विचारला जाणारा हा टॉपिक आहे. तर वाक्याचे प्रकार, कोणकोणते वाक्याचे प्रकार जास्त प्रमाणात या ठिकाणी आपल्याला TET पाहायला मिळतात 2013 ते 2025 पर्यंत कोणते वाक्याचे प्रकार या ठिकाणी आलेले आहेत, ते कसे शोधायचे, त्याच्या शॉर्ट ट्रिक्स आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता वाक्याचे प्रकार पाहण्याआधी आपण त्याचे एक उदाहरण समजूया. एकदा मागच्या वर्षी आलेलं एक उदाहरण पाहूया, 2020 साली. समजा जर आपल्याला वाक्याचे प्रकार ओळखण्यासाठी जे दिलेले असतात, आता पूजा उद्या येणार आहे ना, पूजा उद्या येणार आहे ना. आता हा जो वाक्य दिलेला आहे हा वाक्याचा प्रकार, अशा प्रकारचं वाक्य आपल्याला TETच्या पेपरला दिसते. त्या ठिकाणी आपल्याला पर्याय दिलेले असते 4, प्रश्नार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य, होकारार्थी वाक्य. आता हे वाक्याचे प्रकार ओळखायचे कसे, तर समजा हे आपण वाक्य दिलेलं आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना ते त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट सांगायचे हे वाक्याचा प्रकार कोणता. तर आता तुम्ही सहजरित्या सांगू शकता, वाक्यात जर प्रश्नचिन्ह आले असेल तर हा वाक्याचा प्रकार असेल प्रश्नार्थी वाक्य. ज्या ठिकाणी आपल्याला उत्तराची अपेक्षा असते किंवा एखादा प्रश्न विचारला गेलेला असतो त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की ती वाक्य कसं असू शकतं, प्रश्नार्थी वाक्य. मग आता बाकीचे जे प्रकार आहेत ते शॉर्टकटमध्ये कसे ओळखायचे, त्याच्यासाठी काय ट्रिक्स वापरायच्या, हे सर्व डिटेल्स आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आता एक पहिली ट्रिक आपण लक्षात ठेवू शकतो की ज्या वेळी वाक्यात आपल्याला प्रश्नचिन्ह दिसते त्या ठिकाणी आपण त्याचे उत्तर लिहू शकतो प्रश्नार्थी वाक्य. असेच बाकीचे सुद्धा प्रकार आपण सोप्या पद्धतीने पाहणार आहोत आणि याच ठिकाणी आपल्याला सर्व अपडेट TET संदर्भात मिळत राहतील. आता त्यानंतर पाहू शकतो विधानार्थी वाक्य. आता विधानार्थी वाक्य पाहताना आपल्याला लक्षात येतं की विधान म्हणजे काय, एक साधं वाक्य.
आता विधानार्थी वाक्य ओळखताना तुम्ही पाहू शकता की एक ट्रिक्स असते, प्रत्येक ठिकाणी एक ट्रिक्स वापरून आणि त्या ठिकाणी जास्त वाक्य वापरलेले जाणार. आता तुम्ही पाहू शकता की जास्त करून जे वाक्य विचारलेले गेले आहे TET साठी ते आहे विधानार्थी वाक्य. आता विधानार्थी वाक्य ओळखताना काय करायचे, वाक्याच्या शेवटी पूर्णविराम येतो. सरळ सोपं सांगतो, ज्या ठिकाणी आपल्याला वाक्य शोधायचं विधानार्थी वाक्य असेल तर वाक्याच्या शेवटी पूर्णविराम दिलेला असतो. पण विधानार्थीमध्ये सुद्धा दोन प्रकार पडतात. आता त्यात असतं एक होकारार्थी, एक नकारार्थी वाक्य. एक असतं नकारार्थी आणि दुसरा प्रकार असणार आहे होकारार्थी वाक्य. आता ते कसं ओळखायचे, त्या पर्यायात आपल्याला ह्या तिन्हीपैकी एकच पर्याय दिलेला असणार. ज्या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचं की ज्या ठिकाणी आपल्याला पूर्णविराम दिलेला जातो तो शेवटी येतो आणि साधं वाक्य बोललं जातं त्यावेळेस आपलं उत्तर असणार आहे विधानार्थी वाक्य. ज्या वेळेस वाक्यात प्रश्नचिन्ह येतो त्यावेळेस आपण म्हणू शकतो प्रश्नार्थी वाक्य, कारण की त्यावेळेस पुढच्याला आपल्याकडून उत्तराची अपेक्षा असते. आता नकारार्थी वाक्य म्हणजे काय? आता नकारार्थी वाक्य म्हणजे वाक्यात नकार दर्शवलेला आहे, नको, नाही अशा प्रकारचे शब्द आपल्याला त्या ठिकाणी दिलेले जातात, नये असे वेगवेगळे प्रकार. आणि होकारार्थी म्हणजे वाक्यात होकार दर्शवलेला असतो. आता परीक्षेला विचारताना नकारार्थीसाठी अजून एक शब्द विचारतात, अकरणरूपी वाक्य. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे, हा पेपरला प्रश्न आलेला आहे TET ला, अकरणरूपी वाक्य शोधा. अकरणरूपी म्हणजेच काय, आपल्याला कोणते वाक्य शोधायचे, अकरण म्हणजेच नकारार्थी वाक्य शोधायचे. आणि होकारार्थी वाक्याला दुसरा शब्द येतो करणरूपी वाक्य. कोणता शब्द येणार आहे दुसरा, करणरूपी वाक्य. लक्षात ठेवायचे, अकरण म्हणजे नकारार्थी वाक्य, त्यात नकार दर्शवलेला असतो. करणरूपी वाक्य म्हणजे होकारार्थी, त्याच्यात होकार दर्शवलेला असतो. आता ते ओळखायचे कसे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता सर्वात प्रथम करणरूपी आणि अकरणरूपी मध्ये आपल्याला फरक समजलेला आहे. यात कुणीही वेगळं मानायचं नाही की बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वाटतं की बाबा हा प्रश्न पहिल्यांदाच आलाय की अकरणरूपी म्हणजे काय, करणरूपी म्हणजे काय, तर याचाच अर्थ होतो. तर सर्वात सोपं आपण लक्षात ठेवायचं आहे की अकरणरूपी म्हणजे नकारार्थी वाक्य आणि करणरूपी म्हणजे होकारार्थी वाक्य. आता हे वाक्य ओळखायचे कसे? आता हे वाक्य ओळखताना आपल्याला साध्या सोप्या गोष्टी सांगितल्या गेलेल्या असतात. आता नकार दर्शवलेला म्हणजे नेमकं कसं काय ओळखायचं, तर त्याचं एक आपण उदाहरण पाहूया. त्या उदाहरणाद्वारे आपण समजून घेऊ की याचा नकारार्थी आणि होकारार्थी वाक्यावरती येणारे प्रश्न. आता याच्यावरती असे पण प्रश्न विचारतात की अकरणरूपी वाक्याचे करणरूपी वाक्य करा, म्हणजेच नकारार्थी वाक्याचं होकारार्थी वाक्य करा. मग त्यावेळी करायचं काय करायचं असतं, वाक्य तेच ठेवायचं पण अर्थ बदल करायचा नसतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट, अर्थात बदल करायचा नाही, अर्थ तोच राहिला पाहिजे पण वाक्यातले शब्द रचना थोडासा बदल दिसतो आपल्याला. आता समजा आपण वाक्य घेतले, नेहमी खरे बोलावे. साधं सोपं वाक्य घेतलेलं आहे आपण, नेहमी खरे बोलावे. आता आपण सांगू शकतो हे वाक्य कसं आहे, करणरूपी म्हणजे होकारार्थी वाक्य आहे. आता याचं नकारार्थी करायचे म्हणजे अकरणरूपी करायचंय, तर त्याला काय म्हणू शकता, कधीही खोटं बोलू नये. साध्या सोप्या वाक्यात पाहू शकता तुम्ही की नेहमी खरे बोलावे. त्याचाच आपण काय केलंय, दुसरं वाक्य नकारार्थी वाक्य केलंय, नकार दर्शवलाय, म्हणजे काय, कधीही खोटं बोलू नये, म्हणजे अर्थात बदल करायचा नाही, फक्त वाक्यरचना आहे त्या वाक्यरचना थोडा बदल केला जातो. म्हणजेच अकरणरूपीचं करणरूपी वाक्य करणे किंवा करणरूपीचं अकरणरूपी वाक्य करणे हे थोडक्यात गोष्ट आहे. पहिली गोष्ट घेतली होती आपण विधानार्थी, विधानार्थी वाक्यात शेवटी पूर्णविराम येतो, नकारार्थी वाक्यात सुद्धा शेवटी पूर्णविराम येतो, पण नकारार्थी शब्द दाखवले जातात त्यालाच अकरणरूपी शब्द म्हणतात. त्यानंतर पाहिलं होते होकारार्थी शब्द, होकारार्थी म्हणजेच त्याला दुसरा शब्द दिला जातो करणरूपी, त्यात होकार दर्शवलेला असतो आणि त्याचे हे दोन आपण उदाहरण पाहिले. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रकार तो जो आपल्याला पाहायला मिळतो आणि बऱ्याचशा वेळा तो पेपरला सुद्धा विचारलेला गेलेला आहे. आता 2013 पासूनचे जेवढे काय PYQ आहे ते आपण त्या संदर्भात जे आलेले आहे ते सर्व प्रश्न या ठिकाणी पाहतो. तर नंतरचा प्रकार आहे आपला उद्गारवाचक वाक्य. आता उद्गारवाचक वाक्य ओळखण्यासाठी एक सोपी गोष्ट म्हणजे जी आहे त्यात शेवटी जे येणार आहे ते उद्गारवाचक चिन्ह. आता उद्गारवाचक वाक्य कधी असतं तर मनातील भावना, मनातील भावना किंवा अचानक येणारे शब्द, अचानक तोंडातून येणारे शब्द, जसे अरे रे, अबब. या ठिकाणी जे अबब केवढा मोठा हा साप, हे आपण जनरली उदाहरण वापरतो. त्या ठिकाणी ठेवायचं आहे ज्या ठिकाणी उद्गारवाचक चिन्ह दिसेल, मनातील भावना दिसेल, अचानकपणे आलेले शब्द दिसतील, त्या ठिकाणी जे वाक्य असणार ते उद्गारवाचक वाक्य असणार आहे. त्यानंतर पाहू शकता आज्ञार्थी वाक्य. आता आज्ञार्थी वाक्यात म्हणजे काय दिलेली असते आपल्याला, त्या ठिकाणी आज्ञा दिलेली असते. आता त्यात ओळखण्यासाठी कर्ता दिलेला नसतो. एक लक्षात ठेवायचंय, आज्ञार्थी वाक्यात कर्ता दिलेला नसतो. कर्ता का दिलेला नसतो तर कर्ता हाच बोलण्याची क्रिया करत असतो. समजा रांगेत उभे राहा, रांगेत उभे राहा हे आपण वाक्य घेतो, रांगेत उभे राहा. जो सांगतोय तो कर्ता, तो वाक्यात इन्व्हॉल्व नसतो. म्हणजे अशी वाक्य जी असणार आहे ती आज्ञार्थी वाक्य असतात. आणि त्यानंतरचा जो प्रकार आहे तो आहे केवल वाक्य. त्यानंतर जो आहे तो केवल वाक्याचा प्रकार आहे. तर केवल वाक्यामध्ये काय असणार आहे ते ओळखायचं कसं. आता केवल वाक्य ओळखताना आपल्याला जी मोठी गोष्ट लक्षात ठेवायची की केवल वाक्यात एकच कर्ता असतो. ज्यावेळेस वाक्य केवल, त्यावेळेस लक्षात ठेवायचंय एकच कर्ता व एकच क्रियापद त्या वाक्यात असतं व उरलेले इतर शब्द वाक्यात दिलेले असतात. सगळ्यात सोपी केवल वाक्यासाठी एक लक्षात ठेवू शकतो, केवल वाक्य ओळखण्यासाठी एकच कर्ता आणि एकच क्रियापद व इतर शब्द त्या ठिकाणी दिलेले असतात, त्या वाक्याला म्हणायचं केवल वाक्य. त्यानंतर बऱ्याचशा वेळा परीक्षेला प्रश्न विचारला गेलेला आहे की संयुक्त वाक्य म्हणजे काय, संयुक्त वाक्य कसे ओळखावे, या संदर्भात भरपूर वेळा प्रश्न विचारलेला आहे. आता संयुक्त वाक्य ओळखताना एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आता संयुक्त वाक्यात कोणते दोन वाक्याचा समावेश होतो, तर मुख्य वाक्य प्लस मुख्य वाक्य, म्हणजे दोन्हीही वाक्य ज्यावेळी महत्वाचे असतात, ज्यावेळेस आपल्याला वाक्य देतात ते दोन्ही वाक्य कसे असणार आहे, महत्वाचे. मग त्यासाठी शब्द येतात आणि, व, शिवाय अशा प्रकारचे शब्द येतात, किंवा पण, परंतु, तरी, तसेच अथवा, किंवा, की, म्हणून आणि सबब. म्हणजे अशा प्रकारचे जे शब्द येतात आणि त्या दोन्ही वाक्य महत्वाचे असतात, त्याला आपण म्हणतो संयुक्त वाक्य. हे सर्वांच्या लक्षात आले असेल. आणि शेवटचा जो प्रकार आहे आपला मिश्र वाक्य, सर्वांचा सोपा, सगळ्यात सोपा जो प्रकार आहे मिश्र वाक्य, सो सुद्धा TET ला आता 3 वेळा या आधी प्रश्न येऊन गेलेला आहे, तो सुद्धा ओळखता येणं आपल्याला गरजेचं आहे. आता मिश्र वाक्य ओळखायचे कसे, आता मिश्र वाक्याची रचना कशी असते ते समजून घेणं गरजेचं आहे. आता मिश्र वाक्य ज्या वेळेस आपण ओळखतो, मिश्र वाक्य ओळखताना मुख्य वाक्य व दुसरं वाक्य गौण वाक्य असतं. आता मुख्य वाक्य म्हणजे काय आणि गौण वाक्य म्हणजे काय त्या ठिकाणी आपण पाहू शकतो. म्हणजे एकाच गोष्टीवर जोर दिलेला असतो, दुसरा त्या संदर्भात फक्त दिलेला असतं. त्यासाठी शब्द येतात की, म्हणून आणि म्हणजे अशा शब्दांचा वापर होतो. तसे कारण, का, की, कारण की, तसेच म्हणून, यास्तव, तसेच जर तर, म्हणजे मी जर जेवलो तर मी उद्या शाळेत जाणार नाही. म्हणजे असे जर तरचे कोणतेही वाक्य घ्या तुमच्या मनाने, त्या ठिकाणी जर आणि तरचा उल्लेख येत असेल तर त्या ठिकाणी आपण ती गोष्ट दाखवू शकतो. त्यानंतर आता हे जे प्रकार आहे ते सोप्या आपण त्या ठिकाणी दाखवले. आता जर आणि तर, आता जर आणि तरचे वाक्य दाखवताना सर्वात गोष्टची जी असते जो तो, काय दाखवतो? जो, तो. म्हणजे असे या सर्वनामांचे सुद्धा प्रकार या ठिकाणी येत असतात. त्या ठिकाणी आपण पाहू शकतो हे सर्व प्रकार या ठिकाणी वाक्याचे प्रकार आपण पाहिलेले आहेत. आता पहिला पाहिला होता विधानार्थी वाक्य. विधानार्थी वाक्य म्हणजे एक साधे विधान, त्या ठिकाणी शेवटी पूर्णविराम येतो, नकारार्थीच आणि त्यानंतर होकारार्थी, तसेच उद्गारवाचक, केवळ, संयुक्त आणि मिश्र हे सर्व वाक्याचे प्रकार आपण या ठिकाणी पाहिले असेल. असंच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. असे फ्री लेक्चर आपल्या ठिकाणी मिळत राहते एकदम शॉर्टकट ट्रिक्समध्ये. जर काय कोणती अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता TETच्या तयारीसाठी तुम्ही जास्त PYQ सोडवा, त्यानुसार तुम्हाला परीक्षेचा अंदाज येऊन जाईल.